नमस्कार मित्र आणि मैत्रिणींनो, health Marathi doctor Hukire S V या यूट्यूब चॅनलमध्ये मी आपला आरोग्य मित्र डॉक्टर सिद्धेश्वर हुकिरे आपल्या सगळ्यांचं मनापासून स्वागत करतो. मित्र हो, आज आपण या व्हिडिओमध्ये अतिशय महत्त्वाच्या विषयाबद्दल चर्चा करणार आहोत. विषय आहे बदाम. बरेच लोक बदाम शरीराला चांगले असतात म्हणून कधीही, कितीही, कसेही, कुठल्याही वेळेला खातात, ज्याचा विपरीत परिणाम त्यांच्या शरीरावर झाल्याशिवाय राहत नाही. आणि म्हणूनच आजच्या या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला बदाम खाण्याची योग्य वेळ कुठली, बदाम कोणी खावेत, कोणी खाऊ नयेत, किती प्रमाणामध्ये खावेत आणि कसे खावेत, भिजवून खावे का न भिजवता खावेत, साल काढावी का नाही काढावी, या सगळ्या गोष्टी सविस्तर शास्त्रीय भाषेत तुम्हाला समजेल अशा भाषेमध्ये सांगणार आहे. मात्र विनंती असेल, व्हिडिओ पुढं पुढं न पळवता शेवटपर्यंत पहा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा, जेणेकरून आरोग्यविषयक अत्यंत महत्त्वपूर्ण, अभ्यासपूर्ण आणि शास्त्रीय व्हिडिओज तुम्हाला सहज पाहता येतील, तेही अगदी मोफत, कारण सबस्क्राईब करायला पैसे लागत नाही. मित्रांनो, आजपर्यंत आपल्या चॅनलवरती जवळपास दीड हजार व्हिडिओ आरोग्यविषयक शास्त्रीय माहिती सांगणारे तयार झालेले आहेत. तुम्हाला हवी असणारी शास्त्रीय माहिती चॅनलला भेट देऊन आवर्जून पहा. आवडल्यास लाईक करा, कॉमेंट देखील करा, आपल्या मित्र आणि नातेवाईकांना देखील आवर्जून शेअर करा. चला तर मग मी तुमचा जास्त वेळ घेणार नाही. सगळ्यात सुरुवातीला पाहूया बदाम खाणं आपल्या आरोग्यासाठी खरंच चांगलं असतं का, किती चांगल्या प्रकारे बदाम आपल्याला आपल्या शरीराच्या आणि मनाच्या आरोग्यासाठी फायदेशीर ठरतो, याबद्दल थोडक्यात माहिती घेऊया, जेणेकरून तुम्हाला बदाम दररोज खाण्याचं महत्त्व लक्षात येईल. बदाम जरी किमतीनं महाग असले तरी त्याचे शरीराला आणि मनाला अत्यंत चांगले फायदे होतात. जर तुम्ही सुपारी, तंबाखू, गुटखा, दारू यासाठी जर पैसे खर्च करत असाल तर त्याऐवजी तुमच्या घरामध्ये तुम्ही जर बदाम आणले तर त्याचा दुप्पट तिप्पट फायदा होईल. शिवाय या सगळ्या व्यसनी पदार्थांच्या पासून होणारे जे दुष्परिणाम आहेत ते देखील तुमचे टळणार आहेत. त्यामुळे बदाम खाण्याचे तुम्हाला दुप्पट तिप्पट फायदे होणार आहेत. तर नक्कीच मित्र हो, बदामामध्ये मधुरता आहे, गोडवा आहे, स्निग्धता म्हणजे तेलकटपणा आहे आणि सगळ्यात महत्त्वाचं शरीरामध्ये असणारा पित्तदोष आणि वातदोष कमी करण्यासाठी बदामामध्ये नैसर्गिक ताकद आहे. सोबतच शरीरातील रक्तपेशी, हाडांच्या पेशी, चेतापेशी आणि शुक्राणूंच्या पेशी देखील वाढण्यासाठी ह्या बदामाचा आपल्याला उपयोग होणार आहे. बदामामध्ये असणारे जे नैसर्गिक तेल आहे त्या तेलामध्ये मुबलक प्रमाणामध्ये प्रोटीन्स आहेत. यासोबतच बदामामध्ये फायबर आहे, अँटीऑक्सिडंट भरपूर प्रमाणामध्ये आहेत, कॉपर, झिंक, कॅल्शियम यासारखी खनिजे देखील आहेत आणि व्हिटॅमिन ई सारखं महत्त्वाचं व्हिटॅमिन देखील आहे. सोबतच या बदामामध्ये असणारं जे तेल आहे हे तेल शरीरातील खराब चरबी कमी करून चांगली चरबी वाढवण्यासाठी देखील मदत करतं. त्यामुळे हृदय आणि रक्तवाहिन्यांच्या आरोग्यासाठी देखील महत्त्वाचं आहे. शिवाय नियमित बदाम खाल्ल्यामुळं आपली हाडं मजबूत होतात, मांसपेशी मजबूत होतात, त्वचेचं आरोग्य चांगलं राहतं, त्वचेचे आजार आपल्याला होत नाहीत, केस देखील चांगले सुधारतात, त्वचेवरती चांगली तकाकी येते, चमक येते, तजेलदारपणा येतो, केस गळण्यापासून, केस लवकर पांढरे होण्यापासून देखील बचाव होण्यास मदत होते. बदाम मेंदूच्या आरोग्यासाठी देखील वरदान आहे. जर तुम्हाला सतत चिंता वाटत असेल, काळजी वाटत असेल, उदास होत असाल, सतत चिडचिड होत असेल, स्मरण कमी झालं असेल, लक्षात राहत नसेल, लक्ष केंद्रित व्यवस्थित होत नसेल, तुम्हाला चंटपणा म्हणजे एकदम अलर्टपणा तुमचा कमी झाला असेल, तुम्हाला सारखं सुस्ती किंवा मंदपणा तुमच्या मेंदूमध्ये आला असेल, तर नियमित बदाम खाल्ल्यामुळे तुम्हाला या सगळ्या तक्रारीपासून बचाव होऊ शकतो. तर ज्या लोकांना खूप जास्त प्रमाणामध्ये वातविकार आहे, सारखं हाडं दुखतात, सांधे दुखतात, हाडांची सांध्यांची खूप मोठ्या प्रमाणामध्ये झीज झाली असेल, सतत कुठल्या ना कुठल्या वेदना शरीरामध्ये होत असतील, दुखत असेल काही ना काही सतत, तर अशा वेळी देखील हा वात कमी करून तुम्हाला परत ठणठणीत करण्यासाठी, सांधे हाडं मजबूत करण्यासाठी बदाम मदत करतो. कुठल्या आजारामुळं, कुठल्या ऑपरेशनमुळं किंवा वय जास्त वाढल्यामुळं शरीराची जी झालेली झीज आहे ती झीज भरून काढण्यासाठी देखील बदाम फायदेशीर आहेत. त्यामुळे नियमित बदाम खाल्ल्यामुळे तुमचं तारुण्य टिकून राहतं, वार्धक्य लवकर येत नाही. वार्धक्यामुळं, वाढत्या वयामुळं शरीरामध्ये झालेले, अवयवांच्या मध्ये झालेले जे बदल आहेत ते कमी होण्यासाठी मदत होते. त्याचे जे दुष्परिणाम आहेत वाढत्या वयाचे शरीरावर असतील, त्वचेवर असतील, सगळ्या अवयवांवरती असतील, तर ते कमी होतात. तर त्यामुळे ते सगळे अवयव चांगल्या प्रकारे ठणठणीत राहण्यासाठी, तरुण राहण्यासाठी, ताजेतवानी तजेलदार राहण्यासाठी मदत होते. या बदामामध्ये फॅट सॉल्युबल अँटीऑक्सिडंट असतात, कारण अँटीऑक्सिडंट शरीरामध्ये अत्यंत महत्त्वाची भूमिका निभावतात. आपल्या शरीरामध्ये मेटाबॉलिझम अर्थात चयापचयाच्या माध्यमातून खूप मोठ्या प्रमाणामध्ये ऑक्सिडेटिव्ह स्ट्रेस निर्माण होतो आणि हा ऑक्सिडेटिव्ह स्ट्रेस ज्याच्या माध्यमातून फ्री रॅडिकल्स तयार होतात, हे फ्री रॅडिकल्स आपल्या सगळ्याच शरीरामध्ये असणाऱ्या ज्या पेशी आहेत त्यांच्यासाठी घातक असतात. मग हा ऑक्सिडेटिव्ह स्ट्रेस, हे फ्री रॅडिकल्स कमी करून तिथला ताणतणाव कमी करण्याच्यासाठी आणि परत आपल्या शरीरातील पेशी नव्यानं उत्साहवर्धक करण्यासाठी, त्यांच्यातली एनर्जी परत आणण्याच्यासाठी, त्यांना परत रिपेअर करण्याच्यासाठी हे अँटीऑक्सिडंट मदत करतात. त्यामुळे बदामाचा आपल्याला हा देखील एक महत्त्वाचा फायदा होतो. शिवाय चेतासंस्थेसाठी बदाम अतिशय पोषक आहेत. जर तुम्हाला अनिद्रा असेल, झोप व्यवस्थित येत नसेल, सतत ताणतणाव असेल किंवा कुठला तरी मानसिक आजार असेल तर अशा वेळी देखील बदाम आपल्याला नैसर्गिकरित्या तो कमी करण्यासाठी मदत करतात. मध्ये असणाऱ्या खास व्हिटॅमिन ई मुळे आपली त्वचा तजेलदार नेहमी टवटवीत राहते, त्वचेच्या आजारापासून मुक्ती मिळते. पिंपल्स येत असतील, खाज येत असेल, इसबगोल झाला असेल, सोरायसिस सारखा आजार असेल किंवा त्वचेची प्रतिकारशक्ती कमी झाल्यामुळे कुठलाही त्वचेचा आजार झाला असेल तर अशा वेळी तो आजार कमी करण्यासाठी, नियंत्रित ठेवण्यासाठी, त्वचेची प्रतिकारशक्ती वाढवण्यासाठी बदाम मदत करतात. त्यामुळे तुमची त्वचा कुठलेही कॉस्मेटिक न वापरता, कुठलेही ब्युटी पार्लर न करता, पावडर क्रीम न लावता तजेलदार राहते नैसर्गिकरित्या. हे सगळे झाले बदामाचे शारीरिक आणि मानसिक आरोग्यासाठी असणारे अत्यंत महत्त्वाचे फायदे. आता पाहूया दिवसभरामध्ये किती बदाम खावेत. खरं तर बदाम पचायला जड असतात, त्यामुळे तुमची पचनशक्ती कशी आहे यावर ठरतं की तुम्ही किती बदाम खावेत. बरेच जण चांगला असतं म्हणून कितीही बदाम खातात, मग अशा वेळी त्याच्या शरीरावर त्यांचा विपरीत परिणाम होतो. पण असं अजिबात करू नका. तुमची पचनशक्ती मंदावली असेल, तुम्हाला भूक कमी लागत असेल तर अशा लोकांनी दिवसभरामध्ये फक्त दोन ते चारच बदाम खावेत. त्याच्यापेक्षा खाल्ले तर तुम्हाला त्याचे विपरीत परिणाम होऊ शकतात. याउलट जर तुम्हाला जास्त शारीरिक कष्टाचं काम असेल, व्यायाम करत असाल खूप मोठ्या प्रमाणामध्ये, अवजड व्यायाम करत असाल, वर्कआउट खूप जास्त करत असाल, तुम्ही खेळाडू असाल किंवा ॲथलेट्स असाल, डान्स करत असाल आणि या सगळ्यांच्यामुळे तुम्हाला जास्तीची भूक लागत असेल, तुमची पचनशक्ती देखील चांगली मजबूत असेल, तर अशा वेळी दिवसातून दहा ते बारा बदाम खायला काहीच हरकत नाही. शिवाय ह्या सगळ्या लोकांना दिवसभरामध्ये केलेल्या वर्कआउटमुळे, केलेल्या कामामुळे शरीराची झीज झाली आहे, थकवा आलाय, एनर्जी कमी झाली आहे, ती भरून काढण्यासाठी ह्या जास्तीच्या बदामाचा फायदा होतो. आता पाहूया बदाम खाण्याची योग्य वेळ कुठली. तर सगळ्यात महत्त्वाचं, बदाम हे पचायला जड असल्यामुळं रात्रीच्या वेळेला, खास करून सूर्यास्ताच्या नंतर बदाम अजिबात खाऊ नका. बदामाचा तुमच्या शरीराला आणि मनाला चांगला फायदा व्हायचा असेल तर सकाळी उपाशी पोटी तुम्ही बदाम आवर्जून खा, कारण रात्रभर तुमचं शरीर उपाशी असतं. अशा वेळी जर तुम्ही सकाळी उपाशी पोटी बदाम खाल्ले तर दिवसभर तुमच्या शरीराला चांगली एनर्जी मिळते, शरीर दिवसभर ताजातवाना राहतं. तुम्हाला जास्तीचं शारीरिक कष्ट असेल तर त्याच्यामध्ये तुम्हाला जास्तीचा त्रास होत नाही. शिवाय सकाळी बदाम खाल्ल्यामुळे दिवसभरामध्ये ते पचायला चांगले सोपे जातात आणि सहज त्यांचं पचन होतं आणि सोबत पोषण देखील होतं. त्याच्यामध्ये असणारी पोषक तत्व चांगल्या प्रकारे आतड्यामधून शोषून घेण्यासाठी देखील चांगली मदत होते. त्यामुळे लक्षात ठेवा, बदाम खायचे असतील तर सकाळी उपाशी पोटीच खा. आता बऱ्याच जणांचा प्रश्न असतो की बदाम सालीसहित खायचे का साल काढून खायचे? तर नक्कीच लक्षात ठेवा, बदामाच्या सालीमध्ये टॅनिन नावाचा एक घटक असतो जो आपल्याला पचायला जड जाऊ शकतो. जेव्हा तुम्ही बदाम सालीसहित खाता तेव्हा ते अजून जास्त अवघड जातं पचायला. शिवाय सालीसहित बदाम खाल्ल्यामुळं त्या बदामामध्ये असणारी पोषक तत्व शरीरामध्ये, आतड्यामध्ये शोषून घेण्यासाठी अवघड जातं. त्यामुळे साल काढूनच बदाम खा. यासाठी तुम्ही रात्रीच्या वेळेला जे काही तेवढे तुम्हाला बदाम खायचे आहेत, आता मी सांगितल्याप्रमाणे तेवढे बदाम तुम्ही पाण्यामध्ये भिजू घाला. सकाळी उठल्यानंतर ही साल हाताने काढून टाका, मग ते बदाम तुम्ही बारीक चावून खाऊ शकता. त्यातल्या त्यात ज्यांची पचनशक्ती कमी आहे, ज्यांची भूक मंदावलेली आहे, अशा लोकांनी तर साल काढूनच बदाम खायचा आहे. त्यात जर तुम्हाला दिवसभरामध्ये खूप शारीरिक कष्ट करावं लागत असेल, श्रमाचं काम असेल, तुम्ही खेळाडू असाल, खूप जास्त व्यायाम करत असाल, वर्कआउट करत असाल किंवा कुठेतरी जिममध्ये जात असाल किंवा वजन उचलायचं काम असेल, पायऱ्या चढ उतरायचं काम असेल, जास्त चालायचं किंवा पळायचं काम असेल किंवा वाढीच्या वयातील मुलं असतील ज्यांना खूप जास्त वारंवार भूक लागते, भूक लवकर शमत नाही, लवकर तृप्ती होत नाही, सारखं खावं खावं वाटतं, लगेचच थकवा येतो, खूप जास्त थकवा येतो, शिवाय ज्यांची पचनशक्ती चांगली आहे अशा लोकांनी रात्रीच्या वेळेला दहा ते पंधरा बदाम भिजू घाला पाण्यामध्ये. सकाळी त्याची साल काढा, त्याच्यामध्ये दोन तीन खजूर टाका, बदाम आणि खजूर मिक्सरमधून काढा, त्याच्यामध्ये एक ते दोन कप दूध टाका, चवीनुसार साखर किंवा गूळ टाका आणि याचा मिल्कशेक तुम्ही दररोज सकाळी उपाशी पोटी प्या. दिवसभर तुम्हाला थकवा जाणवणार नाही, चांगली मजबूती शरीराला वाटेल, मांसपेशी आणि हाडांचं आरोग्य चांगलं राहण्यासाठी मदत होईल. अजून एक महत्त्वाची रेसिपी जी सर्वांच्यासाठी उपयुक्त आहे, तुम्ही लहान असा, मोठे असा, वयस्क असा, काही काम करत असा किंवा नसा, आठ ते दहा बदाम रात्री भिजू घाला. सकाळी उठल्यानंतर त्याची साल काढून घ्या. त्या भिजलेल्या साल काढलेल्या बदामाची मिक्सरमधून चांगली बारीक पेस्ट करून घ्या. ही बदामाची पेस्ट तव्यावर टाका, त्याच्यामध्ये अर्धा चमचा घरी बनवलेलं साजूक तूप किंवा कुठलेही तूप टाका आणि मंद आचेवर परतून घ्या. त्यानंतर ही पेस्ट दुधामध्ये किंवा पाण्यामध्ये शिजवून घ्या. आता बदामाची खीर तयार होईल. त्याच्यामध्ये चवीनुसार साखर किंवा गूळ टाका.
आणि तुमच्या दिवसाची सुरुवात हे खाऊनच करा. दिवसभर तुम्हाला एनर्जी राहील. यामुळे तुम्हाला वारंवार भूक लागणार नाही. वजन कमी करण्यासाठी तुम्ही प्रयत्न करत असाल, लठ्ठपणा असेल किंवा डायबिटीस सारख्या आजारामध्ये सुद्धा वारंवार भूक लागते, अशा वेळी देखील ही खीर फायदेशीर ठरू शकते. सोबतच प्रतिकारशक्ती चांगली वाढते. तुम्हाला मूत्रविकार असतील, स्त्रियांच्यामध्ये असणारे जे कंबरदुखीचे, पायदुखीचे आजार आहेत, अंगावरून पांढरं जाणं, लाल जाणं, सतत थकवा जाणवणं, चालताना दम लागणं, डोळ्याला अंधारी येणं, वारंवार मूत्रमार्गाचा संसर्ग होणं, लघवीला जळजळ करणं, वारंवार लघवीला जावं लागणं, मग गर्भाशयाचे कुठले काही आजार असतील, श्वसन संस्थेचे कोणते आजार असेल, जमा असेल, खोकला असेल, वारंवार होणारी सर्दी असेल, कफ असेल, पित्त असेल, पुरुषांच्या मध्ये शुक्राणू कमी झाले असेल, शारीरिक शक्ती कमी झाली असेल तर ते शुक्राणू नैसर्गिकरित्या वाढवण्यासाठी देखील ही बदामाची खीर फायदेशीर ठरते. शिवाय डोळ्याचे आजार असतील, केसांचे विकार, त्वचेचे विकार असतील, अशक्तपणा, थकवा जास्त जाणवत असेल, सतत उदास वाटत असेल तर हे देखील कमी होतं. आता सगळ्यात शेवटचा आणि महत्त्वाचा मुद्दा, बदाम कोणी खाऊ नयेत. ज्या लोकांना खूप जास्त प्रमाणामध्ये उष्णता आहेत यांनी बदाम प्रमाणातच खावेत. बदाम कधीही तळून किंवा त्याला कुठलीही प्रक्रिया करून खाऊ नका. त्याला काहीतरी तेल लावा, मीठ लावा किंवा अजून काहीतरी खारवून घ्या किंवा असं अजिबात करू नका. असं जर केलं, त्याच्यावर जर तुम्ही प्रक्रिया केली तर बदामाचे नैसर्गिक पोषक तत्व कमी होतात. शिवाय ह्या कृत्रिम पदार्थाच्यामुळं, ॲडेड शुगर आणि ॲडेड साल्टमुळं आपल्या शरीरावर विपरीत परिणाम होतात. तुमचा डायबेटीस वाढू शकतो, तुमचा बी पी वाढू शकतो, हृदयविकार, रक्तवाहिन्यांचे आजार होऊ शकतात. तळलेले किंवा फ्राय केलेले बदाम खाल्ल्यामुळं त्याचे विपरीत परिणाम शरीरावर झाल्याशिवाय राहत नाहीत. त्यामुळे नैसर्गिकरित्या आत्ता सांगितल्याप्रमाणेच तुम्ही बदामाचं सेवन करणं तुमच्या शरीरासाठी आणि मनासाठी फायदेशीर ठरतं. तर मित्र हो, नक्कीच हा व्हिडिओ तुम्हाला उपयुक्त वाटला असेल तर लाईक करा, कॉमेंट बॉक्समध्ये आम्हाला तसा आवर्जून कळवा, आपल्या मित्र आणि नातेवाईकांना आवर्जून शेअर करा, जेणेकरून त्यांना देखील बदाम खाण्याचे शास्त्रीय फायदे आणि शास्त्रीय पद्धत, शास्त्रीय वेळ आणि शास्त्रीय प्रमाण लक्षात येईल. ते तुम्हाला thank you म्हणतील, मला देखील दुवा देतील. तुर्तास या व्हिडिओमध्ये इथंच थांबूया. लवकरच भेटूया नवीन व्हिडिओमध्ये नवीन विषयासह. तोपर्यंत आनंदी राहा, निरोगी राहा. धन्यवाद.